श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र.
लातूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीच्या तयारीला वेग. राष्ट्रीय पेयजल सर्वेक्षणात उदगीर नगरपालिका राष्ट्रीय पुरस्कारासाठी प्राप्त आणि राज्यस्तरीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धा.
या आणि इतर घडामोडींबाबत अरुण समुद्रे यांनी पाठवलेली ही माहिती.
लोकसभा निवडणुकीची लातूर जिल्ह्यात जय्यत तयारी सुरू आहे. लातूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव असून या ठिकाणी तिसऱ्या टप्प्यात म्हणजेच सात मे रोजी मतदान होणार आहे. बारा एप्रिलला निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे. एकोणीस एप्रिल उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख असून बावीस एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी ही माहिती दिली. या निवडणुकीसाठी भाजपनं विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना तर काँग्रेसनं डॉक्टर शिवाजी काळगे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. जिल्हा प्रशासनाची लोकसभा निवडणुकीची जोरदार तयारी सुरू झाली असून कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण, मतमोजणी केंद्र, त्याची सुरक्षा याबाबत बैठका घेतल्या जात आहेत. लातूर लोकसभा मतदारसंघात लातूर शहर, लातूर ग्रामीण, निलंगा, उदगीर, अहमदपूर आणि नांदेड जिल्ह्यातल्या लोहा विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. जिल्ह्यात एकूण मतदारसंख्या एकोणीस लाख एकोणसत्तर हजार एकशे सत्याहत्तर इतकी आहे. त्यामध्ये दहा लाखाच्या वर पुरुष, नऊ लाख पस्तीस हजार महिला तर त्रेसष्ट तृतीयपंथीय मतदार आहेत. गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदा वीस हजार त्रेचाळीस मतदारांची वाढ झाली आहे. जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता लागू झाली असून प्रशासनानं निष्पक्ष मतदानासाठी मतदारांच्या माहितीसाठी तक्रारी नोंदवण्यासाठी ॲप तयार केला आहे. तसंच माहिती कक्ष देखील सुरू करण्यात आला आहे. मतदानाविषयी जागृती करण्यासाठी शाळा महाविद्यालयातून विविध स्पर्धा घेण्यात येत आहेत. लातूरमध्ये उभारण्यात आलेल्या मराठवाडा रेल्वे कोच फॅक्टरीचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मान्यवरांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून करण्यात आलं. राष्ट्रीय पेयजल सर्वेक्षणात उदगीर नगरपालिका राष्ट्रीय पुरस्कारासाठी प्राप्त झाली आहे. उदगीर शहरातील पाणीपुरवठा व्यवस्था, नळ जोडणी, पाणी गळती, पाण्याच्या टाक्या, जलशुद्धीकरण केंद्र आदींचं दोन वेळा सर्वेक्षण करण्यात आलं होतं. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कायाकल्प पुरस्कार जाहीर झाले असून लातूर जिल्ह्याच्या कासार बालकुंदा इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राला दोन लाख रुपयांचा कायाकल्प प्रथम पुरस्कार जाहीर झाला आहे. जिल्ह्यातल्या बत्तीस प्राथमिक आरोग्य केंद्रांची कायाकल्प प्रोत्साहनपर पुरस्कारासाठी राज्यस्तरावरून निवड झाली आहे. या संस्थांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्कारांतर्गत राज्यात सर्वाधिक अठ्ठावन्न लाख रुपयांहून अधिक रकमेचे पुरस्कार लातूर जिल्ह्याला मिळाले आहेत. संभाव्य पाणी आणि चारा टंचाई लक्षात घेऊन लातूर जिल्हा प्रशासनानं मांजरा नदी आणि बॅरेजेसमधल्या बेकायदा उपसा करण्यावर बंदी घातली आहे. धरणातलं पाणी हे पिण्यासाठी राखीव ठेवण्यात आलं आहे. तसंच संभाव्य चारा टंचाई लक्षात घेऊन चाऱ्याला सुद्धा जिल्हा बंदी केली आहे. जिल्ह्यात दिवसेंदिवस पाणी पातळीत घट होत असून आठ मध्यम सिंचन प्रकल्पातला पाणीसाठा सत्तावीस दशलक्ष घनमीटर इतकाच आहे. लातूर, उदगीर, रेणापूर मध्यम प्रकल्पातला पाणीसाठा जोत्याखाली गेला आहे. लातूर शहर आणि बीड जिल्ह्यातल्या काही गावांना पाणीपुरवठा होत असलेल्या मांजरा धरणातील उपयुक्त पाणीसाठा केवळ आठ पूर्णांक ब्याण्णव टक्के इतका आहे.
लातूर जिल्ह्यात पाणीपुरवठ्याचं सूक्ष्म नियोजन करण्याच्या सूचना क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी जिल्हा प्रशासनाला दिल्या आहेत. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या मांजरा प्रकल्पातला पाणीसाठा पिण्यासाठी आरक्षित करण्यात आला असल्यानं शहरी भागात पाणीपुरवठ्यासाठी इतर पर्यायी उपाययोजना सज्ज ठेवाव्यात, तसंच कोणत्याही गावाला पाणीटंचाईचा सामना करावा लागणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश बनसोडे यांनी संबंधितांना दिले आहेत. लातूर शहर महानगरपालिकेचा दोन हजार चोवीस पंचवीस वर्षाचा चोवीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपये शिलकीचा अर्थसंकल्प आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी सादर केला. आर्थिक परिस्थिती आणि वस्तुस्थिती लक्षात घेऊन कोणत्याही स्वरूपाची करवाढ तसंच बोजा न टाकता हा अर्थसंकल्प सादर केल्याचं त्यांनी सांगितलं. लातूर जिल्ह्यात उद्योग क्षेत्रात गुंतवणुकीला चालना देण्यासाठी जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं लातूर इथं राज्यातली पहिली जिल्हास्तरीय गुंतवणूक परिषद घेण्यात आली. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या उपस्थितीत झालेल्या या परिषदेत पंच्याण्णव उद्योग घटकांसाठी सामंजस्य करार करण्यात आले. उच्च शिक्षण मंडळ आणि लातूर जिल्हा ग्रंथालयाच्या वतीनं दोन दिवसांचा ग्रंथोत्सव लातूर इथं पार पडला. दयानंद शिक्षण संस्थेचे सचिव रमेश बियाणी यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. समारंभाच्या अध्यक्षस्थानी कवी भारत सातपुते हे होते. जागतिक महिला दिन जिल्ह्यात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. आयएमएच्या महिला शाखेनं मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. भारतीय स्त्री शक्ती संघटनेच्या वतीनं संघटनेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षा दिल्लीच्या नयान सहस्त्रबुद्धे यांचं महिलाओं में निवेश प्रगतिमान देश या विषयावर व्याख्यान झालं. लातूर इथं स्वच्छता कामगार, कोतवाल, आशा सेविका अशा विविध पदांवर काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. जागतिक चिमणी दिनाचं औचित्य साधून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात चिमण्यांसाठी खाद्य आणि पाण्याची व्यवस्था असणाऱ्या कुंड्या जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते लावण्यात आल्या. स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर इथं पार पडली. तीन गटात झालेल्या या स्पर्धेत राज्यातले तीनशे साठ स्त्री पुरुष खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत कोल्हापूर, पुणे जिल्ह्यातल्या खेळाडूंचं वर्चस्व राहिलं.
लातूर जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अरुण समुद्रे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.